इंदापूरमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची मोठी कारवाई, गावठी पिस्तूल, मॅगझीन आणि दोन जिवंत काडतुसे जप्त. इंदापूरमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत मॅगझीनसह एक गावठी अग्निशस्त्र आणि दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. गुन्हेगारांवर करडी नजर ठेवण्याच्या मोहिमेत सतरा नोव्हेंबर रोजी गुन्हे शोध पथकाने स्वप्नील फकीर भोई यास ताब्यात घेऊन तपास केला असता हे शस्त्र मिळून आले. त्यांचा साथीदार रणजित नवनाथ शिंदे याचाही शोध सुरू असून आणखी आरोपी समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक विलास नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय अजित बिरादार आणि त्यांच्या पथकाने केली आहे.
सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या डी बी टीमचे जे अंमलदार आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम आहे स्वप्नील फकीर भोई, हा त्याच्याकडे अग्निशस्त्र पिस्टल हे बाळगून आहे. या खात्रीशीर माहितीवरून आपली टीम त्या ठिकाणी रवाना झाली. त्यांनी फक स्वप्नील भोई जो आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून जे अग्निशस्त्र पिस्टल जे आहे ते आणि दोन जिवंत राऊंड असा मुद्देमाल त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. त्यावरून सदर पोलीस स्टेशनमध्ये, इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रम गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सत्तेचाळीस पब्लिक पंचवीस अग्निशस्त्र अधिनियम तीन पंचवीस अन्वये दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपीला ताब्यात घेऊन माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये आणखी त्याचा नातेवाईक रणजित नवनाथ शिंदे याचाही सहभाग असल्याचं तपासात निष्पन्न झालेला आहे. त्यालाही आम्ही आरोपी केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. जसं की सदर पिस्टल त्याने कुठून आणलं, हा कोणाला विक्री करणार होता, याबद्दलची सविस्तर आम्ही तपास करणार आहे आणि सविस्तर तपासाअंती आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करणार आहे. सध्या इंदापूरमध्ये इलेक्शनचा माहोल आहे, त्यामुळे अशाच पद्धतीच्या कारवाई आम्ही सतत सातत्याने करत राहणार आहे, जेणेकरून आगामी येणारे इलेक्शन तसंच आता सध्या चालू असलेलं नगरपालिका इलेक्शनची आचारसंहिता यामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही, या दृष्टीने आमचं इंदापूर पोलीस डिपार्टमेंट प्रयत्नशील राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.